सकाळी आज मी ना मोठ्या ब्लॉगमध्ये दाखवली पूजा, पण ह्या ब्लॉगमध्ये दाखवलीच नव्हती. तर अशी महादेवाची माझी छोटीशी पिंड जी आहे ना, त्याला मी बेलाचं पान घालायचं संकल्प केलाय. बघू आता संकल्प आपण पूर्ण करायचा प्रयत्न करूया. आणि इथं जीवितीची अशी पूजा केली आणि दुर्वा घातलेत त्याला. आणि जी कापसाची वस्त्रमाळ घातली होती ती मात्र निघून पडली. तर अशी छान अशी सकाळी मी देवपूजा केलेली. दिवे गेले आता, का तर लवकर केली होती ना आणि मी उशिरा लागली दाखवायला. आणि बाळकृष्णाला अशी तुळस आणि मंजुळा घातलीत. आत्ताच ह्यांनी चहा पिला आणि गेले दुकानला. आणू बघा इथं झोपले. भांडी एवढी घासून झाली, कालचे दिवे वगैरे समयाजी लावलेलं ते सगळं असं दोन जाळ्या भांडी घासून झाली माझी. आणि कपड्याचं स्टँड इकडं ठेवलंय, कारण की मला वाटलं पाऊस येतोय काय की आभाळ आलेलं होतं. त्यांनी तर गेले दुकानला आणि वारं पण खूप सुटले. तसेच गेले तर त्यांची तब्येत आता थोडीशी आहे ठीक, तर गेले दुकानला. आणि एक ना मला एक ना इतकं झाड हे आवडतं ना फुलं ह्याची, तर मी नर्सरीतून विकत आणून आम्ही लावलं होतं माझ्या, मला खूप आवडते म्हणून. आणि किती कळ्या ह्याला आल्या होत्या आणि हे कसं काय पडलं काय माहिती असं. तर हे वाऱ्यानं पडलं का आणून ओढलं मलाच काय माहिती नाही, पडलंय. खूप वाईट वाटायला लागले मला. का तर ह्याची फुलं ना मला खूप आवडतात, खूप म्हणजे ना मोगऱ्यापेक्षा सुद्धा निशिगंधाची फुलं आवडतात मला. वास तर ह्याचा किती छान येत असतो. इथं ठेवलाय नैवेद्य गायांसाठी. आपल्या लिलीची बघा ही फुलं रोज दाखवली तरी मला दाखवू वाटतात, का तर खूप छान अशी लागलेली असतात ना. आणि बाहेर सुद्धा बघ, वाव, मस्त किती छान लागलेत फुलं. आणि झाड सीताफळाचं जे शाळेमध्ये ना सांगितलं होतं की झाड लावा, त्यावेळेला अक्षून आणि मी मिळून लावलं होतं आणि एवढं असं आलंय ते.